पावसात शहर का बुडते? तुम्हालाही दरवर्षी हा अनुभव येतो ना? पाऊस आला की रस्ते नदीसारखे वाहू लागतात, गाड्या पाण्यात अडकतात, ऑफिस बाजार ठप्प होतात, घरात पाणी शिरतं आणि मग लाखो कोटींचं नुकसान होतं. सगळ्यांच्या मनात तोच प्रश्न येतो, खरंच शहर पावसामुळे बुडतात की आपल्याकडूनच काहीतरी चूक होतीये? तर आधी जाणून घेऊ की शहर बुडतात कशामुळे. नाले आणि स्टॉर्म ड्रेन्स बंद. शहरात नाले आणि स्टॉर्म ड्रेन्स असतात, म्हणजे पावसाचं पाणी लगेच बाहेर जावं. पण तुम्हाला माहिती आहे का, हे नाले प्लास्टिक, कचरा, बांधकामाचा मलबा आणि बंद झालेले असतात. काही ठिकाणी तर रस्ता करताना नालेच गाडून टाकले जातात. मग पाण्याचा मार्ग कुठून मिळणार आणि मग पाणी थेट रस्त्यावर साचतं. नकाशे आणि नियोजनातील त्रुटी. शहर वाढली, रस्ते, मॉल्स, टॉवर्स उभे राहिले, पण अजूनही ड्रेनेजचे नकाशे जुनेच आहेत. पावसाचं पाणी कुठे जाणार याचा हिशोब बसलेला नाही, म्हणून पाणी साचण्याची ठिकाणं वाढतच गेली. नैसर्गिक प्रवाह अडवला गेला. नद्या, नाले, तळे याचा नैसर्गिक प्रवाह असतो, पण तिथे बांधकाम, अतिक्रमण झाली, जलमार्ग अरुंद झाले आणि मग पाणी आपली वाट बदलत थेट शहरात घुसतं. हवामान बदल. आधी चार पाच दिवसात पडणारा पाऊस आता चार पाच तासात पडतो. जोरदार पावसाला आपली जुनी ड्रेनेज सिस्टम सांभाळू शकत नाही. म्हणजे निसर्गाचा वेग वाढलाय, पण आपली तयारी तशीच जुनी आहे. आता जाणून घेऊ बांधकाम परवानग्या आणि कायदा काय म्हणतो. कायद्याप्रमाणे प्रत्येक बांधकामाला रेन वॉटर मॅनेजमेंट प्लान दाखवणं बंधनकारक आहे. पण खरं काय होतं, हे फक्त कागदावरच राहतं. इमारत झाल्यावर महापालिका व्यवस्थित तपासणी करत नाही. परिणाम मोठे प्रकल्प, मॉल्स, टेक पार्क्स, पावसाचं पाणी कुठे जायचं याची सोयच नाही. मग शहर बुडणारच. तर यावर उपाय काय? योजना न राबवली तर दंड आणि परवाना रोखणे. योजना राबवली तर प्रॉपर्टी टॅक्समध्ये सूट देणे. प्रोत्साहन आणि दंड दोन्ही एकत्र, हाच खरा उपाय आहे. रेन वॉटर हार्वेस्टिंग म्हणजे पावसाचं पाणी साठवणं. पावसाचं पाणी जमिनीत मुरलं तर भूजल साठा वाढतो, बोरवेल भरतात, पाणी टंचाई कमी होते. पण लोक आणि बिल्डर्स खर्च व देखभालीच्या भीतीने हे करणं टाळतात. काही शहरांनी मात्र पावलं उचलली आहेत. चेन्नईत ही योजना बंधनकारक आहे, नसेल पाळली तर वीज पाणी कनेक्शन मिळत नाही. बेंगलोरमध्ये सूट आणि प्रोत्साहन देतात, त्याचा फायदा दिसला आहे. पाणी पुरवठा टिकला आणि पुराचा धोका कमी झाला आहे. तर यात प्रशासनाची काय भूमिका आहे? फक्त नागरिकांनीच नाही तर प्रशासनानेही काही गोष्टी काटेकोरपणे केल्या पाहिजेत. नाले नियमित साफ केले पाहिजेत, फक्त पावसाआधी नाही तर वर्षभर. स्मार्ट ड्रेनेज नकाशे तयार केले पाहिजेत. बांधकाम नियम कठोर हवेत, जसं रेन वॉटर प्लान तपासणीशिवाय परवाना नाही, आणि पावसात आपत्कालीन प्रतिसाद जसे अलर्ट मेसेजेस, पंपिंग स्टेशन्स तयार करणे. आता तुम्ही म्हणालात आपण काय करू शकतो, तर सोसायटी किंवा वैयक्तिक पातळीवर तीन गोष्टी नक्की करा.
कचरा नाल्यात टाकू नका. छोटंसं का होईना रेनवॉटर हार्वेस्टिंग युनिट लावा आणि वर्षातून एकदा पाणी वापराचं ऑडिट करा. असे छोटे बदलच मोठा परिणाम करतील. तर ह्याचा अर्थव्यवस्था, आरोग्य आणि जीवनशैलीवर काय परिणाम होऊ शकतो? पूर फक्त त्रासदायक नाही, तो महागडा देखील आहे. रस्ते बंद झाल्याने काम ठप्प होतं, करोडो रुपयांचं नुकसान होतं. पाणी साचलं की डेंग्यू, मलेरिया, लेप्टोस्पायरोसिस सारखे आजार होऊ शकतात. ऑफिस, शाळा बंद असल्याने थेट दैनंदिन जीवन विस्कळीत होतं. म्हणजेच अर्बन फ्लड्स हे खिसा रिकामा प्लस आरोग्य धोक्यात टाकणं आहे. शहरं पावसामुळे नाही, तर आपल्या बेपर्वाईमुळे बुडतात. नाले बंद, जुने नकाशे, नियम न पाळणे, नागरिकांची उदासीनता हेच खरं कारण आहे. पण उपायही आपल्या हातात आहे. प्रशासनाने कडक कायदे आणि नियोजन राबवणं, नागरिकांनी जबाबदारी स्वीकारावी आणि पावसाचं पाणी आपत्ती न ठरता संपत्ती कसं बनवायचं ते शिकलं पाहिजे. कारण पाऊस तर प्रत्येक वर्षी येणार आहे, पण शहर बुडणार की नाही हे आपण ठरवू शकतो.